नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी झणझणीत अशी कटाची आमटीची रेसिपी पाहणार आहोत. कटाची आमटी बनवायची म्हटलं की आपल्याला लागतं ते येळवणी. येळवणी म्हणजे डाळीचं पाणी आणि ते जास्त प्रमाणात असेल तरच कटाची आमटी छान बनते. पण आपण सध्या काय करतो, कुकरमध्ये डाळ शिजवतो, त्यामुळे येळवणी कमी निघते आणि कटाची आमटी छान बनत नाही. तर कमी पाण्यामध्ये कमी येळवणीमध्ये कटाची आमटी अगदी झणझणीत कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे मसाला बनवून घेऊयात. याकरिता इथे मी थोडीशी कोथिंबीर, छोटासा आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि जी डाळ शिजवलेली आहे पुरणपोळीसाठी त्यामधून 1 वाटी छोटीशी डाळ काढून घ्यायची आहे. त्यासोबत अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आणि 2 मध्यम आकाराचे कांदे हे देखील भाजून घ्यायचे आहेत. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी एक मोठी वाटी तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, त्याचसोबत भोज मसाल्याची इथे मी पाव चमचा हिंग वापरलेले आहे, हे टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हे मसाले मागवायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आता यामध्ये मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. त्याचसोबत आता यामध्ये 3 ते 4 कोकम टाकून घ्यायचे आहेत. कोकम टाकल्यामुळे छान अशी चव येते आमटीला. हे 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. परतल्यानंतर आता यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकून घेऊयात, 1 चमचा गरम मसाला पावडर, त्याचसोबत भोज मसाल्याची हळद इथे मी अर्धा चमचा टाकून घेत आहे. त्यानंतर आता यामध्ये लाल तिखट देखील इथे मी भोज मसाल्याचीच घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. आणि अगदी भन्नाट चव देण्यासाठी आपण इथे घरगुती कांदा लसूण चटणी 2 चमचे टाकून घेऊयात. आता हा मसाला तेलामध्ये 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवरती ठेवून आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर यामध्ये जो आपण मिक्सरमधलं वाटण होतं ते टाकून घेऊयात आणि हे देखील तेलामध्ये व्यवस्थित 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. इथे देखील गॅस मंदच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती मसाले करपू शकतात, याकरता मंद आचेवरती मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता यामध्ये मिक्सरचं भांडं खंगाळून अर्धी वाटी होईल इतकं पाणी टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती हा मसाला झाकून जवळजवळ 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर ते 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाला छान शिजलेला आहे, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता येळवणी टाकून घेऊयात. आता येळवणी थोडीशी निघालेली होती, त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत आमटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ शकता. आता यामध्ये 1 चमचा गूळ टाकून घेऊया, त्याच्याने चव भन्नाट लागते. गुळाऐवजी तुम्ही वाटलेल्या पुरणातून 1 चमचा पुरण टाकलं तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती एक उकळी यायला देऊयात. खळखळून उकळी आली की गॅस इथं बारीक करायचा आहे आणि बारीक आचेवरती आपल्याला जवळजवळ 5 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त झणझणीत आणि खमंग सुवास असा दरवळत आहे अशी कटाची आमटी बनवून तयार झालेली आहे. तर कटाची आमटी बनवताना शिजवलेल्या डाळीचं पाणी कमी असेल म्हणजेच येळवणी कमी असेल तर शिजवलेली डाळ असते त्या डाळीतून एक छोटी वाटी डाळ वाटणामध्ये घ्या, म्हणजे आपल्या कटाच्या आमटीला अगदी दाटसरपणा आणि भन्नाट चव येते. तर नक्कीच ही ट्रिक ट्राय करून तुम्ही कटाची आमटी एकदा बनवून पहा, अगदी जबरदस्त बनते. आणि मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची असेल तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.